काय सांगाल ह्या रोडच्या संदर्भामध्ये आपण?
सर, मी मागच्या 10 वर्षापासून ह्या एरियामध्ये राहतो. समोरच्या गल्लीतच मी राहतो आहे. मागच्या 10 वर्षापासून ह्या रस्त्याची एवढी दुर्दशा आहे की प्रत्येक वेळेस गाडी स्लिप होणे, अंधारात खड्डे एवढे मोठे पडलेले आहेत आणि त्याबद्दल लहान मुलं जात असतात, कॉलेजचे विद्यार्थी जात असतात. संध्याकाळच्या वेळेस बरेच कातपूर गावाकडे जाणाऱ्या सगळ्या ट्रॅफिकला इकडं त्रास आहे आणि अद्यापर्यंत हा रस्ता काही दुरुस्त झालेला नाही आहे. खड्ड्यामुळं वारंवार इथं अपघाताचे प्रमाण वाढलेलं आहे.
आणि आता इथे एक कॉलेज आहे, इकडे एक सुशिक्षित कॉलनी आहे. मग त्या लोकांनी आत्तापर्यंत स्थानिक काय म्हणतात ग्रामसेवकाला किंवा स्थानिक आमदारांना किंवा जिल्हाधिकारी मॅडमला आणि आयुक्ताला काय म्हणाल तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
वरचेवर लातूरचा जसा जसा विस्तार होत आहे त्या प्रमाणामध्ये वस्ती वाढत आहे, कॉलेजेस वाढत आहेत, विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे, नवीन नवीन लोक यायला लागलेत. पण त्या स्वरूपामध्ये त्या किंवा त्या गतीने रस्त्याचे काम व्यवस्थित होत नाही, नालीचे काम व्यवस्थित होत नाही. नालीचं पाणी रस्त्यावर आल्यामुळं वारंवार इकडे खड्डे पडत आहेत आणि विद्यार्थ्यांना जा ये करण्यासाठी प्रचंड अडचण होत आहे. ठिकठिकाणी घाणीचं साम्राज्य इथं दिसतं तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी खड्डे झालेले आहेत आणि जाता येत असताना चिखल अंगावर उडणे किंवा पाय टेकवत असताना सुद्धा खड्ड्यामध्ये पाय जातो आणि बऱ्याच कॉलेजच्या विद्यार्थ्यांची इथं गाडी इम्बॅलन्स होते आणि असे खूप सारे अपघात इथं वारंवार होत आहेत.
दादा, हे किती वर्षापासून हे रोड रखडलेला आहे आणि काय सांगाल आपण?
5-10 वर्ष झालं साहेब. असाच रस्ता आहे.
मग ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला काय सांगाल?
रस्ता आमचा दुरुस्त व्हावा, कातपूर रस्ता. रस्ता एकदम टपोटप व्हावा, चांगला व्हावा.
आणि आता लातूरचे आपले तडफदार आमदार साहेब आहेत, काय सांगाल तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून?
आमदार साहेब आमचे कोण आहेत? अमित भैया. अमित भैयाला एवढंच मागणं आहे आमचं की रस्ता नीट व्हावा, चांगला व्हावा.
किती किती वर्षापासून रखडलेला आहे?
5-6 वर्ष झालं असेल साहेब.
आता कॉलेजचे विद्यार्थी, कॉलेज आहे इथं आणि
असं पॅन्टीवरी करून, कपडेवरी करून जाते ते विद्यार्थी, कसं जावं त्यांनी?
मामू, काय सांगाल तुम्ही?
4-5 वर्षापासून आहे ती. रस्ता दुरुस्त करणे. हां, पडतेत लेकरं बाळा खाली गाडीवर. असं भरपूर पडते.
भरपूर पडलेत.
हा दादा, काय सांगाल तुम्ही ह्या रोड ही किती वर्षापासून रखडलेला आहे आणि
गेल्या 10-12 वर्षापासून हा रोड रखडलेला आहे आणि कातपूरपासून आणि पलीकडल्या गावापासून लेकरं सायकलवर येतात. सगळ्यात जास्त त्रास त्या कातपूरच्या लेकरांना यायला होईल. आता ही पडणारे हो का, हे लेकरं चलत कडनं जर गेले पाय घसरून पडतात.
ही रोड करणं. आता आम्ही अनेक वेळा अजित पाटलाला फोन केलाय, अजित पाटील कव्हेकरला फोन केला, ते म्हणते ते ग्रामीणमध्ये येत आहे आणि ह्यांनी म्हणते शहरांनी करावं. तिथून पुढला रोड सगळ्यांनी केला आहे, ज्याच्या ज्याच्या हो हो, म्हणजे वस्त्या उभा केल्या त्यांनी, पण एवढाच road.
And press the bell icon. Never miss an update.